असं कॉन्सन्ट्रेटनी बघत राहा. आता असू दे, असू दे. हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि दिवाळी आता संपली आहे, सगळेजण आपल्या आपल्या कामाला लागले असाल.
अरे ती चिटकी छोटा भीम बघायची नाही, ती चिटकी लाल.
तर आता तुम्हाला कळलंच असेल की पाडव्याचा व्लॉग आहे. हा व्लॉग स्टार्ट झाला होता पाडव्याच्या दिवशी सकाळी आणि संपला आहे भाऊबीजला रात्री, कारण मी छोट्या छोट्या क्लिप्स घेऊन हा पूर्ण 2 दिवसाचा एकच व्लॉग बनवलेला आहे. छान मस्त पाडव्याचं सेलिब्रेशन केलं. मला गोल्डचे इयरिंग्स मिळाले गिफ्टमध्ये, कारण सध्या गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करणं खूप चांगली गोष्ट आहे म्हणून ते मी यूज करेन की नाही माहीत नाही, पण मला भेटलेत आणि खूप सुंदर असे इयरिंग्स मला पाडव्याला गिफ्टमध्ये मिळाले.
मला खाऊ दे
ते सगळं आम्ही सेलिब्रेट केलं.
गिफ्ट पाडव्याची.
आणि घरात लहान असल्याचं हा एक आपल्याला खूप जास्त बेनिफिट असतं की गिफ्ट्स खूप सारे मिळतात, म्हणजे इथेच नाही माहेरी पण. पण एक नुकसान पण असतं की खूप जणांच्या पाया पडावं लागतं. ह्या 2 दिवसात सगळ्यांनी माझ्याकडून पुरेपूर पाया पडून घेतले. असं आमचं पाडव्याचं सेलिब्रेशन संपलं आणि मग मी माहेरी जाण्यासाठी निघाले. दरवर्षी मी पाडवा इथे सेलिब्रेट करून आदल्या दिवशीच माहेरी जाते भाऊबीजसाठी. हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आत्ता आमचा पाडवा सेलिब्रेट करून झाला आहे. आज आहे बुधवार आणि मी निघाले आत्ता मम्मीच्या घरी, कारण उद्या आहे भाऊबीज. तर उद्या तसं सुट्टी नाही आहे मला, पण वर्क फ्रॉम होम घेतलं आहे आणि घरूनच काम करणार आहे. आणि अजून एक बड्डे पार्टी पण आहे. कोणाचा बड्डे आहे तुम्ही सगळेजण गेस करा. तर मग आता आपण भेटूयात मम्मीच्या घरी. बाय. आणि तुम्ही पण ॲग्री कराल की जेव्हा दोन बहिणी एकत्र भेटतात खूप दिवसानंतर, तेव्हा त्यांच्या नॉनस्टॉप गप्पा चालू असतात, खूप काही बोलायचं असतं. आणि तेच आमचं चालू होतं. खूप आमच्या गप्पा चालू झाल्या आणि ट्रेनचा प्रवास होता जवळजवळ 1 तासाचा, त्याच्यामध्ये आम्ही भरपूर साऱ्या गप्पा मारून घेतल्या. सर्वांना.
गण्या दिसतच नाही.
हे? ए?
आता पूर्ण
ए? बघत नाही. ए? कोण आलंय?
दादाने मोबाईल घेतला माझ्या बाळाचा.
आले माझं जबलं काय झालं को काय झालं? कसं करणार तू कलर?
अगं माझी बबडी.
काय करणार तू त्याच्यात?
अभ्यास असं नाही खोलत ते.
अक्का.
आता ती आता आलेलं ती पण बघितली.
किती साऱ्या बुक आहेत.
कलर कोण करणार आहे?
अरे बाबी डॉल.
तीन तीन.
प्रिन्सेस.
आता चिव कलर करणार आहे बुकला.
माझ्या प्रिन्सेसला प्रिन्सेस वाली बुक.
आरून लगेच ते.
ते जेवण झाल्यावर आपण करायचं हा कलर. चल आता जेवी जेवी कर, ह्याला आपण कलर करू.
मी तुला जेवण पिवायस खा.
बाबू
पाठचा डोरेमॉन दाखव ना त्यांना. चिऊ.
चिव इथला दाखव पाठीमागचा आपला.
मी तर खूप दर रविवारी येते तर.
आचूचा कलरफुल डोरेमॉन आहे. आता दुसरा डोरेमॉनला कलर करायचा. चला करायचे.
घेतो.
मम्मीने लेकी माहेरी येणार म्हणून भरपूर असं काय काय व्हरायटीचं जेवण बनवलं होतं. माझी थोडीशी तब्येत डाऊन झाली होती, त्यामुळे मी लगेच जेवली नाही. आणि लहान मुलांना छोटंसं गिफ्ट दिलं तरी ते खूप जास्त खुश होतात. तसंच चिवचं झालं होतं, ती ड्रॉइंग बुक बघून खुश झाली होती. या आहेत मम्मीच्या इथल्या बाहेर काढलेल्या रांगोळ्या. खूप छान फुलांच्या रांगोळ्या तिथे काढल्या होत्या. त्यानंतर पाडव्याला सुरुवात झाली माहेरच्या. सगळ्यात आधी मम्मीने पप्पांना ओवाळून घेतलं आणि त्याच्यानंतर आमच्या घरातलं कॉमेडी कपल म्हणजेच भाऊ आणि वहिनी.
इथं ठेवा. थांब माझ्या तोंडात आहे चॉकलेट.
अरे ह्याला पण करायचं. ए चड्डीवाली साईड हो. अरे त्याला साईडला कर.
इकडे बघा माझ्याकडे.
असं कॉन्सन्ट्रेटनी बघत राहा.
जबू हे बघ काय इथे, इथं काय आहे.
हलवलं ती
चला.
अशा खूप साऱ्या रिटेक घेतल्यानंतर फायनली ही चुकीची रील आम्ही बनवण्यात सक्सेसफुल झालो. वहिनीला रील बनवायची होती आणि भाऊला डान्स अजिबात येत नाही, पण भाऊ आणि वहिनीच्या कॉमेडीमुळे आमच्या घरात खूप जास्त हॅपीनेस, आनंद असतो. त्याच्यानंतर बर्थडे व्लॉग चालू झाला. आज माझ्या लाडक्या भाच्याचा म्हणजेच अयांशचा बर्थडे होता. पण बर्थडे बॉयला बर्थडे सेलिब्रेशनमध्ये नाही तर त्याला मिळालेल्या गिफ्ट्समध्ये म्हणजे कार्समध्ये जास्त इंटरेस्ट होता. तो दोन्ही कार घेऊन चालू झाला होता. चिवने त्याची एक कार घेतली होती आणि त्या दोघांचे गेम चालू झाले होते.
मग सांगितलं ना 15 मिनिटात या.
कोण 15 मिनिटात येणार?
तुम्ही कपडे नाही बदलणार? हो.
मला काय 2 मिनिटं लागणार.
हा, मग लवकर बदल.
तुम्ही हुशार.
मा हे उचल ना मधनं.
मा बस झालं तेवढं.
बाद झालं चालेल.
तेवढं खाऊ दे तिला.
अरे इकडे झालं नाही काय तुमच्या गाड्या. मला एवढा मोकळा रस्ता दिसत नाही, कुठे नको तिथंच जातो.
हे अरे आई तेव्हा पाय देऊ नको, तुटल ते.
अरे हे बाईच.
आज अयांशच्या बर्थडे बरोबरच आमचं भाऊबीजचं सेलिब्रेशन पण होतं. ते सगळं करून आम्हाला आमच्या आमच्या घरी सुद्धा निघायचं होतं, पण मुलांचे खेळ संपतच नव्हते आणि मग शेवटी आम्ही हे सगळं आवर्त घेतलं आणि सुरुवात केली सेलिब्रेशनला. सगळ्यात आधी बर्थडेचा केक कट करून घेतला आणि मग आम्ही सगळ्यांनी आपली आपली भाऊबीज सेलिब्रेट करून घेतली. म्हणजे माझी, ताईची, माझ्या वहिनीची, सगळ्यांची भाऊबीज आम्ही इथेच सेलिब्रेट केली. ते सगळं तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे बघणार आहात.
Happy birthday to
Happy birthday. May God bless you. May God bless you. Happy birthday dear. Happy birthday.
नको त्याला, नको असेल तर जास्त नको बोलू.
जास्त नाही.
असू दे.
ए टकलू, इकडे या, इकडे या.
वाटाय पाहिजे ना भावाला, लगेच जाणार तो.
2 दिवस निशाण गेला नाही पाहिजे असं तो हेतू आहे त्याच्या मागे.
या.
गणपती मग पाणी नको लावू, जात नाही.
आकार मोठा.
काय करत आहे?
मला असं इरेज करत आहे ना ऑप्शन.
पप्पांच्या ह्याच्यात आहे.
माझी खुर्ची.
आता मी कशी इरेज?
तू जेवण नको आता.
म्हणून अंगाला दोपटलं नाही.
उशीर बसून जेवली.
बाबा बसा तुम्ही, त्याला पण करायचंय.
असू दे, असू दे.
असू दे आता, असू दे, असू दे. हा.
हो.
नको तिला ते ताट नाही उचल. हा बस, तिला चारायचं होतं बस.
नको कशा.
अगं जय, इथंच आहे बेल्ट. तुला कुठली वस्तू माहित नाही. हे धर बेल्ट, धर.
तो नाही भेट.
मग दुसरा कुठं आहे?
दुसरा तिला लावला होता.
तिने टाकला असेल कुठे काढून.
त्याच्यावरती पाय नाही द्यायचा अंश.
मी तेच म्हण. तर मग अशी होती आमच्या सगळ्यांची भाऊबीज. खूप जास्त धमाल केली. माझी थोडीशी तब्येत डाऊन होती, त्यामुळे मी ब्लॉग जास्त शूट नाही करू शकले, पण जेवढ्या क्लिप्स मी घेतल्या होत्या तेवढ्या तुमच्याबरोबर शेअर केल्या. खूप मजा आली आणि भाऊबीज असा सण आहे की ज्या दिवशी आपण खूप मजा करू शकतो, आपण आपल्या माहेरी जातो आणि भाऊ बहीणचं नातं असं असतं की जे मी शब्दात नाही व्यक्त करू शकत तुमच्याबरोबर. पण आम्ही खूप धमाल केली होती. भाऊने पुरेपूर फायदा घेतला होता, सगळ्यां माझ्याकडून पाया पडून घ्यायचा.
ते तिकडे चेअर तुटेल, दुपारी एक तुटली ना.
तो स्वतः मात्र ताईच्या एकदाच पाया पडला आणि माझ्याकडून मात्र दोनदा पाया पडून घेतलं. त्याच्यानंतर हा वहिनीचा भाऊ आहे, त्यांची पण भाऊबीज सेलिब्रेट झाली. असा होता आजचा व्लॉग. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. बर्थडे सेलिब्रेशन, भाऊबीज, पाडवा हे सगळं एकाच व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट केला तो म्हणजे फोटो सेशन, जे खूप मेंडेटरी असते आणि चिऊची
अरे
अरे देवा, अरे देवा,
भाऊबीज राहिली होती तुम्ही
बघितलं का कसं?
काय होतंय
तुमच्याबरोबर शेअर करायची. चिऊने इतक्या छान पद्धतीने तिच्या दादाला ओवाळलं होतं.
हे बघ.
तिला खूप जास्त एक्साइटमेंट होती या सगळ्याची आणि तुम्ही बघताय ती किती व्यवस्थित परफेक्टली करते.
हे ठेव काय ते?
हळूच हळूच.
ती जे बघते ते अगदी परफेक्टली करत असते आणि तिला सगळं स्वतः करायचं असतं. तसंच तिने केलं सुद्धा. तर मग तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर पटकन चॅनेलवर जाऊन सबस्क्राईबचं बटन क्लिक करा.
हसती आणखी.
खाली वाकले जरा.
धन्या खाली बघ.
थांब.
दादाकडे बघ.
ती बघतीय तुझ्याकडं.
दादाच्या पाया पडा.
अरे नको.
पडू दे, पडा.
अरे तिला घे ना, फोटो काढ तिच्याबरोबर.
कोणताही सण आल्यावर लहान मुलांची एक्साइटमेंट खूप जास्त असते, पण आपण ते सण किती व्यवस्थित रीतीप्रमाणे पार पडतोय हे महत्त्वाचं असतं, कारण त्याचमुळे आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला हे आपल्या सणांचं महत्त्व कळणार आहे. आणि म्हणून आपण आपले सगळे सण छान रीतीप्रमाणे आणि व्यवस्थितपणे साजरे केले पाहिजेत. त्याच्यामुळे घरात आनंदाचं वातावरण तर निर्माण होतंच, पण पुढच्या पिढीला आपल्या सणांचं महत्त्व आणि या दिवाळीला तुमच्या घरातही, तुमच्या आयुष्यातही आनंदाचा आणि यशाचा भरपूर प्रकाश पडू देत, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
तो पण कळतं.
आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते आहे. व्लॉगला लाईक, शेअर करा, कमेंट करा. आपण सगळेजण लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात. तोपर्यंत तुम्ही सगळे काळजी घ्या आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना हॅपी दिवाळी. बाय.